प्रशांत डिक्कर सिरियस यांच्यावर प्राणघातक हल्ला परिवर्तन महाशक्ती स्वराज्य पक्षाचे उमेदवार प्रशांत डिक्कर गंभीर जखमी शेगाव ते कालखेड गावाजवळ अज्ञात दुचाकी स्वारांकडून सकाळी साडेपाच ते पावणे सहा दरम्यान हल्ला झाला हल्ल्यानंतर प्रशांत डिक्कर यांना शेगावमधील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले परंतु प्रकृती गंभीर असल्याने डिक्कर यांना अकोला येथील हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारांसाठी पाठवण्यात आले शेगावमधील हॉस्पिटलमध्ये डिक्कर बेशुद्ध अवस्थेत होते डिक्कर समर्थक समर्थकांकडून हा हल्ला राजकीय विरोधक गुंडांनी केला असल्याचे सांगितले जात आहे छत्रपती संभाजीराजे यांनी डिक्कर यांच्यासाठी तीन सभा एक रॅली घेतली होती त्यावेळी उमेदवार या भागातील दहशती दह विषय चिंता व्यक्त केली होती आज मतदाना दिवशी हा हल्ला झाल्याने सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील उमेदवार प्रशांत डिक्कर यांना निवडणूक प्रक्रिया राबवण्यात अडथळे निर्माण होऊ शकतात या हेतूने हा हल्ला झाला असू शकतो संभाजीराजेंची बेधडक प्रतिक्रिया बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद या मतदारसंघातून स्वराज्याचे स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रशांत डिक्कत आपल्या गावाकडून पाटील शेगावला निघाले होते तिथे अनेक गुंडांनी त्यांच्या गाडीवर प्राणघातक हल्ला केला वार केला त्यांच्यावर आणि त्यातच त्यांना हृदयविकारचा झटका आलेला आहे प्रशांत डिक्कर हा खऱ्या अर्थाने शेतमजुराचा मुलगा आहे आणि विजयची घोडदोडकट जात असताना हे माजलेला प्रस्थापित आमदार ह्याला हे सण होत नव्हतं आणि म्हणून हा हल्ला त्यांनी घडून आणलेला आहे ह्या गोष्टी या, या बाबी मी जराही खपून घेणार नाही आणि चालू देणार नाही